कर्जत तालुक्यातील कडाव गावात एस टी बस थांबा बेकायदेशीररित्या बळकावून तिथे अनधिकृत दुकाने उभारण्यात आल्याच्या निषेधार्थ तालुक्यातील पत्रकारांनी सोमवारी कडाव ग्रामपंचायतीवर धडक दिली आहे. यावेळी ग्रामसेवकांना निवेदन देत दोन जुलैपर्यंत बेकायदेशीर बांधकाम हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा दहा जुलैपासून ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. या विषयावर गेली अनेक वर्षे सातत्याने आवाज उठवत असलेले ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर गंगावणे यांना धमक्या दिल्याची बाबही पुढे येत असल्याने संताप आणखी वाढला आहे. कडाव गावात एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली एस टी महामंडळाने अधिकृत बस थांबा बांधला होता, परंतु आता परिसरातील तिघांनी संगनमताने त्या जागेवर अनधिकृत बांधकाम करून दुकाने उभारल्याचा आरोप आहे. यामुळे प्रवासी, विद्यार्थी, महिला आणि वृद्धांना त्रास सहन करावा लागतोय. या प्रकरणाची तक्रार कर्जत एस टी विभाग आणि ग्रामपंचायतीकडे देण्यात आली असून अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. उलट ग्रामपंचायतीने परवानगी न देता या दुकानदारांकडून घरपट्टी वसूल केल्याचे उघड झालंय. त्यामुळे स्थानिक राजकारणी आणि प्रशासन यांच्याकडून बेकायदेशीर बांधकामाला पाठिंबा मिळतोय का, असा सवाल उपस्थित केला जातोय. या निषेध आंदोलनाला प्रभाकर गंगावणे, संतोष पेरणे, नरेश जाधव, भूषण प्रधान, कैलास मामले, रमाकांत जाधव, महेश भगत, प्रथमेश कुडेकर, कृष्णा सगणे, किशोर गायकवाड, मोतीराम पादीर, रजनीकांत पवाळी, अजय गायकवाड, गणेश पवार, सतीश पाटील, आनंद सकपाळ, गणेश मते, जगदीश दगडे, कांता हाबळे, रोशन दगडे, गणेश लोट, नरेश कोळंबे यांच्यासह अनेक पत्रकार आणि विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी ग्रामपंचायतीकडे जोरदार निषेध नोंदवत अनधिकृत बांधकाम तात्काळ हटवण्याची मागणी केली आहे. यावेळी दिलेल्या निवेदनात दोन जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत कारवाई न झाल्यास दहा जुलैपासून ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात येईल, असा स्पष्ट इशाराही देण्यात आलाय. उपस्थितांनी एकमुखाने सांगितले की सार्वजनिक सुविधांवर बेकायदेशीर अतिक्रमण हा सर्वसामान्यांच्या हक्कावर गदा आहे आणि प्रशासनाने या प्रकरणी ठोस भूमिका घेतली पाहिजे, असं मत यावेळी उपस्थित करण्यात आलंय. आता या प्रकरणी प्रशासन काय कारवाई करतं हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
सत्याला न्याय, सत्याला न्याय! पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
Like, comment, share and subscribe.